काँग्रेसवाल्यांना संस्कृती जपणं हे बाप जन्मात कधी जमलेलं नाही आणि वयानं पदानं मोठ्या असणाऱ्या व्यक्तींचा आदर करणं हे तर त्यांच्या रक्तातच नाही. त्यांच्या राजपुत्राची भाषा तर इतकी मस्तावलेली आहे की त्याला स्वतःसमोर सगळं काही ठेंगणंच वाटतं. अहो, या काँग्रेसचे राजपुत्र राहुल गांधी अवधेश प्रसाद यांना थेट आरेतुरे करतात. बरं, हे अवधेश प्रसाद कोण आहेत? तर समाजवादी पार्टीचे एक ज्येष्ठ दलित नेते. अहो राहुल गांधी अवधेश प्रसाद यांना अरेतुरे करताना थोडी तरी लाज बाळगा. तुमचं वय आहे तेवढा त्यांचा राजकारणातला अनुभव आहे. आणि कसं आहे ना मंडळी, हे राहुल गांधी कायमच दलितांच्या विरोधात आहेत. त्यांनी आरक्षण संपवणार असल्याच्या वल्गना अमेरिकेत केल्या आणि त्याच दलित विरोधी भावनेतून त्यांनी अवधेश प्रसाद यांचा एकेरी उल्लेख केला.
इसलिए तो अवधेश ने इनको पटका है. अवधेश वो है वहां का एमपी, अवधेश वो है वहां का एमपी.
राहुल गांधी, अवधेश प्रसाद काही तुमचे घरगडी नाही, ते खासदार आहेत आणि एका ज्येष्ठ संसदीय सदस्याला अरेतुरे करून त्याचा अपमान तुम्ही केलाय. पण यामुळे भारतीय संस्कृतीचा अपमान झालाय आणि दलित समाजाच्या भावना तुम्ही दुखावल्या आहेत. राहुल गांधी, ज्या देशात तुम्ही राहता त्या देशाच्या संस्कृती परंपरेचं असे धिंडवडे काढणं बंद करा आणि दलित समाजाची माफी मागा.